नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर येथे सत्यशोधक शेतकरी सभा व सत्यशोधक ग्रामीण कष्टकरी सभेच्या वतीने तहसील कार्यालयावर हजारो स्त्री पुरुष हातात लाल झेंडा घेऊन लढेंगे जितेंगे चालू छे भाय चालू छे अमारी लढाई चालू छे अमू आखा एक हे च्या घोषणा देत सकल्प कार्यालयापासून रॅली सुरुवात झाली रॅलीत घोषणा देत महामानव महात्मा गांधी पुतळा ते लाईट बाजार गल्ली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा मार्गे तहसील कार्यालयात मोर्चा पोहोचला मोर्चेकऱ्यांचे निवेदन तहसीलदार सुरेखा जगताप यांनी स्वीकारले त्यानंतर महात्मा फुले रचित सत्याचा अखंड गायन करून शिष्टमंडळासह तहसीलदार जगताप वन खात्याचे कर्मचारी सुनीता पाटील यांच्याशी चर्चा करण्यात आली तब्बल एकूण बावन्न मागण्यांबाबत सविस्तर चर्चा करण्यात आली त्यातील स्थानिक प्रश्नाबाबत तातडीचे आदेश काढण्यासाठी शिष्टमंडळाने भाग पाडले त्यात नंदुरबार ते मुंबई बिढार महामोर्चा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस लेखी आश्वासनची अंमलबजावणी करावा यासह एकूण बावन्न मागण्यांबाबत चर्चा करण्यात आली तब्बल दोन तास चर्चा करून आंदोलनावर तोडगा काढण्यात आला स्थानिक वागण्यांबाबत तहसीलदार सुरेखा जगताप यांनी लेखी आश्वासन दिल्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आले यावेळी कॉम्रेड करणसिंग कोकणी रामसिंग गावित आर टी गावित रणजित गावित होमबाई गावित शांतबाई गावित चितल गावित दिलीप गावित गेवाबाई गावित रंगूबाई माऊची निभूबाई माऊची देवीदास पाडवी सेल्या गावित करणसिंग नाईक जलमसिंह पाडवी जलमसिंह गावीत जुगरा गावीत राजेश गावीत रामदास गावीत गोबजी गावीत यांनी मोर्चेकरांना मार्गदर्शन केले आहे या प्रसंगी नवापूर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे उपनिरीक्षक मनोज पाटील पोलीस हेड कॉन्स्टेबल निजाम पाडवी विनोद पराडके यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता प्राधीत्य अजय भर्सळ धुळे सदस्य ग्रामीण कष्टकरी सभेच्या वतीने नवापूर तहसील कचे कचेरीवर धडक मोर्चा आयोजित करण्यात आलेला होता हा मोर्चा गेल्या सात बारा दोन हजार तेवीस रोजी नंदुरबार ते मुंबई पायी बिडार महामोर्चा आयोजित करण्यात आला आला होता त्यावेळेस माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबाने लेखी आश्वासन दिले त्याची अंमलबजावणी आठ महिने उठून सुद्धा इथले प्रशासन करत नव्हते त्यासाठी हा मोर्चा करण्यात आलेला होता तसंच नाशिक या ठिकाणी पैसा कायद्याची अंमलबजावणी व्हायला पाहिजे यासाठी विद्यार्थी जे आंदोलन करत आहेत त्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी हा मोर्चा आयोजित केलेला होता अशा स्थानिक प्रश्नावर चर्चा व्यवस्थितपणे तहसीलदार साहेबांशी चर्चा झाली आणि ज्या काही स्थानिक मागण्या होत्या त्याच्यावर लगेच निर्णय घेण्यासाठी आलेला आहे जो आतापर्यंत कुसुम सलर पंप योजना हा वनपटाधारक शेतकऱ्यांना भेटत नव्हता तो मिळण्यासाठी तलाठीकडून ना हरकत दाखला आणि कारणीपुरता नकाशा जोल स्रोत असल्याबद्दलचा दाखला हे तलाठी देत नव्हते त्या दाखल्या देत नसल्यामुळे आदिवासी वनका दावेदार या योजनेपासून वंचित होता तर ते आता देण्याचे आदेश मान्य तहसीलदार साहेब करतायत तसंच गेल्या वर्षी आ, कपाशी आणि सोयाबीनचं अनुदान यासाठी सत्यशोधक शेतकरी सभेनं आवाज उठवला ते मंजूर झालं परंतु त्या योजने अनुदानातून ज्या आदिवासी वन हक्का दावेदारांना आवाज उठवला त्यालाच वगळण्यात आलेला आहे आमची मागणी होती की आदिवासी वनक्का दावेदारांनी आवाज उठवल्यामुळे ते मंजूर झालेलं आहे त्या योजनेत आदिवासी वनक्क दावेदार प्रलंबितसह सगळ्यांना समाविष्ट करून कपाशी आणि सोयाबीनचं अनुदान वाटप करण्यात यावे त्याच्यानंतर हा जो प्रॉब्लेम निर्माण होतो तो ई पीक मध्ये नो पीक न होत नसल्यामुळे हा प्रॉब्लेम होत आहे त्यामुळे त्या ई पीक पाहणी नोंदमध्ये दुरुस्त करण्यात यावा जोपर्यंत दुरुस्त होत नाही तोपर्यंत ऑफलाईन पीक नोंदणी तलाठ्यांना करण्याचा आदेश मान्य तहसीलदार साहेबांनी दिलेला आहे अशा स्थानिक प्रश्नावर हा आजचा मोर्चा हा आयोजित करण्यात आलेला होता आणि तो व्यवस्थित चर्चा झाल्यानंतर सब व्यवस्थित चर्चा झाल्यानंतर चांगले निर्णय झालेले जर या निर्णयाची अंमलबजावणी झाली नाही तर येणाऱ्या दिवसामध्ये असंच मोठं आंदोलन उभारण्यात येईल असा इशारा आजच्या या मोर्चाच्या वतीने आम्ही देत आहोत